आता एक महत्त्वाची बातमी पाहूया. ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी राखी पौर्णिमेनिमित्तानं काही फोटो शेअर केलेत. सोशल मीडियावर Uddhav Thackerayंसोबतचे फोटो शेअर करत इडा पिडा जाऊ दे, भावाचं राज्य येऊ दे असं कॅप्शन दिलंय. त्यामुळे अंधारेंनी शेअर केलेल्या या फोटोंची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. आज रक्षाबंधनाचा सण हा संपूर्ण देशात साजरा केला जातोय. मात्र राजकीय पक्षांमध्ये, राजकीय वर्तुळामधले रक्षाबंधन हे कायम चर्चेचा विषय ठरतं आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी हा फोटो शेअर केल्यानंतर सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. इडापिडा जाऊ दे, भावाचं राज्य येऊ दे असं कॅप्शन सुद्धा त्यांनी यावेळी दिलेलं आहे. आता एक महत्त्वाची बातमी पाहूया. ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी राखी पौर्णिमेनिमित्तानं काही फोटो शेअर केलेत. सोशल मीडियावर Uddhav Thackerayंसोबतचे फोटो शेअर करत इडा पिडा जाऊ दे, भावाचं राज्य येऊ दे असं कॅप्शन दिलंय. त्यामुळे अंधारेंनी शेअर केलेल्या या फोटोंची सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. आज रक्षाबंधनाचा सण हा संपूर्ण देशात साजरा केला जातोय. मात्र राजकीय पक्षांमध्ये, राजकीय वर्तुळामधले रक्षाबंधन हे कायम चर्चेचा विषय ठरतं आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी हा फोटो शेअर केल्यानंतर सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. इडापिडा जाऊ दे, भावाचं राज्य येऊ दे असं कॅप्शन सुद्धा त्यांनी यावेळी दिलेलं आहे.